भाऊ गाडी चालवत आहे. मंडळी, पावसाचे लक्षण आहे म्हणून थोडासा आवाज पण जरा जोरातच झाला.
पावसाचे लक्षण आहे.
तर चला मंडळी, आता बघा आणि खरेदी करा. हेच टायटल टाकलेले आहे. पंधरा हजार किंवा दहाचा तुम्हाला टायटल देतच असेल तर त्याच्याबद्दलच चर्चा असणार आहे. तुम्ही जाणून नाही घेणार का काय असणार आहे काय नसणार आहे. आपल्या बरोबर जी मंडळी आहे ना, थोडंसं कॅमेरा करतो, भरपूर आज मंडळी आलेली आहे. हे शाहिद भाई आहे, हे साहेब आलेले, हे पण आपले साहेब आलेले आणि हे मधी बसलेले जे माणूस आहे त्यांचं नाव काय आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगावे कृपया. मंडळी तुम्ही बघू शकतात हा जो रस्ता आहे हे पण सांगा तुम्ही, कारण की डेलीचा प्रवास आहे आपला पुणे नगर रोड.
पुणे नगर रोड.
बघा शाहिद भाई काही सस्पेन्स ठेवत नाही. शाहिद भाईने मला असं वाटावे वाटतं की सस्पेन्स काहीतरी ठेवायला पाहिजे. अजून एक आहे की तुम्हाला आवाज येतो का? पाठीमागच्या लाईव्ह मध्ये ना आवाज येत नव्हता, तर खाली कमेंट करा. आणि अजून एक आहे प्रश्न तुमच्यासाठी की तुम्ही जे आमचे व्हिडिओ जे पाहतात ना, तर कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या राज्यातून बघतात? पुण्यामधून बघत असाल तर लिहा पुणे, किंवा परदेशातून बघत असाल तर नो प्रॉब्लेम, ते पण लिहू शकतात. चांगलं वाटतं, बरं वाटतं, शाहिद भाईला पण वाटतं बरं, मला पण वाटतं. मंडळी बेमतलबचा व्हिडिओ टाकत नाही, बेमतलबचा बोलत नाही. तुम्ही बघू शकता सत्तार भाई आहे. सत्तार भाई, आपण बेमतलबचा बोलतो का?
बिलकुल नाही, फक्त प्रॉपर्टी विषयी बोलतो.
काय बोलतो आपण?
आणि आता चाललेलो आहे आपण, आता वाघोलीमध्ये आलेलो आहे. तर आता आपण प्रॉपर्टी बघण्यासाठी चाललेलो आहे. आमचे लातूरचे मित्र आलेले आहेत, हे आमचे लातूरचे मित्र आलेले आहेत. त्याच्यानंतर आमचे आणखीन एक मित्र पुण्याहून आलेले आहेत. तर ह्यांना प्रॉपर्टी दाखवण्यासाठी आम्ही निघालेलो आहे आणि प्रॉपर्टी गेल्यानंतर तिथला पण व्हिडिओ टाकणार आहे. तर प्रेक्षकांना सांगण्यात येते की तुम्ही आमचा व्हिडिओ अवश्य बघा.
आणि ते दहा हजाराचा टायटल बघूनच त्यांनी कॉल केला होता आणि जेव्हा सर्व माहिती घेतली त्यांनी आणि जेव्हा त्यांनी सर्व बघितलं तेव्हा त्यांनी ठरवलं नाही मला जायचं आणि बघायचं आणि घ्यायचंच आहे.
हा. ओके, हा, हम्म,
त्यामुळे ते आजचा दिवस दुकान बंद करून, स्वतःचा व्यवसाय बंद करून एक दिवस स्वतःच्या भविष्यासाठी त्यांनी लावलेला आहे.
आलेले ते. त्यांना आपण थेट विचारू मंडळी. सत्तर भाई, त्यांना प्रश्न विचारा की कुठून काय बघत होते, किती आणि कुठला टायटल बघत
तुम्ही कुठून बघत होतो, कुठल्या टायटल मध्ये बघत होतो, हे त्याच्यामध्ये डिटेल सांगा.
मी लहुगाव पुणे कल्याणी नगर, हे, लहुगाव पुणे संतनगरमधून यांचे व्हिडिओ पाहतो. आज मी जवळजवळ पाच सहा महिने झाले यांचे व्हिडिओ पाहतो. काही फेक व्हिडिओ नसतात. एक गरिबांच्या साठी एक चांगली लोक आहेत. आता सध्या आम्ही एक प्रॉपर्टी बघायला चाललेलो आहे. सन्नसवाडी इकडले तिकडले एक दोन तीन ठिकाणी प्रॉपर्टी दाखवणार आहे. गरिबांच्यासाठी एक फायद्याचंच आहे आणि अवश्य व्हिडिओ बघा, ही माझी नम्र विनंती आहे.
तर मित्र
नेटवर्क नेटवर्क इश्यू होऊ राहिलेले आहे. सत्तार भाई काय बोलत होते ते बघू आपण.
तर सत्तारभाई साहेबांचं पण थोडंसं बोलणं करून द्या.
नमस्कार, माझं नाव दीपक नवलकेले. मी यांच्या ओळखीने आलो इथं. आता आम्ही जागा बघायला जात आहेत. माझं शिक्षण जास्त आहे झालेलं, ब- तरी आता इथं आपल्याला इन्व्हेस्टमेंट म्हणून घ्यायची असेल तर खूप चांगलं आहे. असं नाही आहे की तुम्हाला कुठंतरी श्रीमंत जागी इन्व्हेस्ट करायचं आहे वगैरे. हे सगळ्यांसाठी एकदम चांगलं आहे. मी स्वतः इंजिनियर आहे आणि हे खूप चांगली जागा आहे. आता मी बघून तिथं घेणारच आहे आज नक्कीच.
तर मित्रांनो, हे आहेत दीपक नवलकर, हे आलेले आहेत लातूरून. यांचे पिताजी पण इंजिनियर आहेत आणि यांचे एक बंधू आहेत, तर ते यांचं एक दुकान आहे व्यवसायी लातूरमध्ये. ते माझ्या मुलाचे मित्र आहेत. ते आमचे व्हिडिओ बघून आज यांची इच्छा झाली की मला पण कुठेतरी इन्व्हेस्टमेंट करायची आहे. कारण ते आमचा पाठीमागे एक चार दिवसापूर्वी एक व्हिडिओ झाला होता, यांना व्हिडिओ टाकला होता. तर यांचे वडील पण मला कॉल केले आणि यांच्या मुलाला पाठवून दिले आणि आज यांना बुकिंग घेणार आहेत, त्याच्या हिशोबाने यांनी आलेले आहेत.
बिलकुल सत्तारभाई. मंडळी बघा, आपल्याकडे जे मंडळी येऊ राहिलेली आहे बुकिंगसाठी डायरेक्टली येऊ राहिलेली आहे, कारण की आपण तसंच आता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये खूप झाले, म्हणजे कस्टमर एवढे येऊ राहिले की विचारू नका.
बुकिंगसाठी देतात डायरेक्ट.
आपल्याला कस्टमर ना पाहिजे, घेणारे लोक पाहिजे मेन. आणि कस्टमर जे आहे ना नुसतं बघायला येतात, पण घेणारे आपल्या घरचे सारखे लोक पाहिजे की एकदम मिक्स झाले पाहिजे. आणि ते म्हटलं पाहिजे की तुम्ही व्हिडिओमध्ये ते बोललो होतं, हे नाही की तुम्ही दहा हजार रुपयाचा टायटल टाकला होता, दहा हजाराची जागा द्या, वीस हजाराची द्या, तसं नाही. त्याला म्हणू शकतात की ते कस्टमर दहा वीस ची बोलतात. तर मंडळी तुम्ही मला हे सांगा की पुण्यामध्ये का पुण्याच्या बाहेर किंवा महाराष्ट्राच्या बाहेर दहा वीस हजाराला भेटणार का? नाही ना. तर म्हणून त्या लोकांना ते बोललो मी. मंडळी काय माहिती का, आपण एक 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 तंतोतंतोची तंतोतंतोची माहिती आपण देतच राहतो. फक्त आपल्याला एकच काम करायचंय, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची. आता तुम आता हा व्हिडिओ मी म्हंटल ना की कशासाठी बनवलं, तर आपण नेमकं आज चाललेले आहे दोन प्लॉट बघणार आहे. बघा पाऊस नसलं तर आपण शूटिंग सुद्धा करणार आहे आणि ते प्लॉटची जे असणारे व्हिडिओ संध्याकाळी आपण तो टाकणार आहे व्हिडिओ. त्यानंतर दुसरा जो आहे पाच लाख ऐंशी हजार वाला, तर ऑफिसमध्ये बसून आपण एक तो पण व्हिडिओ बनवणार आहे आणि त्याची पण माहिती आपल्यापर्यंत थेट पोहोचणार आहे. आणि म्हणजे किती प्लॉट पाच लाख ऐंशी मध्ये किती राहिलेले आणि नवीन दुसरा कुठला प्रोजेक्ट येऊ राहिलेले, म्हणजे दुसरा प्लॉटिंग. अहो प्रोजेक्ट काय गरीबासाठी, ते प्रोजेक्ट नाही आपल्या गरीबासाठी कुठलं अजून आणू राहिलेले. आणि मंडळी बघायला गेलं तर जे चार लाख तीस हजार वाले, तर त्याचं फिफ्टी पर्सेंट डाऊन पेमेंट आणि बाकीचा जो आहे ई एम I आपल्याला भरायला लागणार आहे. आणि बघायला गेलं मी तुम्हाला इकडूनच सांगतो की तिथं सध्याला डेव्हलपमेंट नाहीये, झिरो डेव्हलपमेंट आहे. पण आनंद एवढा आहे की तो परिसर जो आहे ना एम I D सीच्या ताब्यामध्ये आहे, म्हणजे एम I D सीच्या हद्दीमध्ये आहे मंडळी बघायला गेलं. आणि एम I D सीच्या हद्दीमध्ये असलं तर हंड्रेड अँड वन पर्सेंट तो जो भाग असणार आहे, तो जो एरिया असणार आहे तो उजळणार. उजळणार म्हणजे अहो लोकवस्ती सगळं काही तिथं होणार. हे आपल्याला जी जी गर्दी दिसती, आता बघा दुपारचे किती वाजलेले ते चेक करा. दुपारचे किती वाजले बा? एक वाजला. एक वाजता पण इथं रहदारी तुम्ही बघू शकतात, गर्दी बघू शकतात. काय खेडे गावावरून एवढे लोक येऊ राहिले का इथं? नाही ना. हे सगळे कंपनीचे लोक आहे. आणि एम I D C परिसर म्हणजे वाघोली पासून मला एवढं माहिती आहे की जे रजिस्टर कंपन्या आहे सगळ्यात मोठमोठे दहा हजारापेक्षा जास्त आहे आणि जे लहान कंपन्या असणार आहे ते लाख लाखच्या ह्याच्यामध्ये असणार आहे, त्यामुळं एवढी गर्दी आहे. पण प्रॉब्लेम काय माहिती का, तिथं लोक मी बघा मी जेवढे जे प्लॉट ज्यांनी घेतलो शिक्रापूर किंवा कासारी फाटा किंवा रांजण गावामध्ये घेतले असेल त्या लोकांना एक विनंती करू राहिलं की साहेब तुम्ही जे असणार आहे तर आता सध्याला बांधकाम चालू करा, कारण की इथं अठरा पदरी रस्ता होणार आहे, प्लस मेट्रो जी आहे शिरूर पर्यंत जाणार आहे. आता सध्याला बांधकामाचा खर्च आहे ना तुम्हाला कमी येणार आहे. तर मी तर म्हणणार आहे की तुम्ही बांधकाम चालू करा, कंस्ट्रक्शन चालू करा. कसं तुम्ही one B H K two B H K एखादा इंडिव्हिज्युअल हाऊस बनवलं आणि तो भाड्याने दिलं तर ही कमीत कमी ही इथली गर्दी जी आहे ती तरी कमी होणार आहे. हंड्रेड अँड वन पर्सेंट ही गर्दी जी आहे कमी होणार आहे. हा ओके. आणि बरेच आता आता एक ज्येष्ठ एक म्हणजे मला असं वाटतं की पावणे एक वाजता एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो पण व्हिडिओ जाऊन बघू शकतात व्हिडिओ गॅलरीमध्ये. मला एवढंच बोलायचं आहे की फसवणारे लोक बघा, हे जे दहा हजार किंवा पंधरा हजार जे वीस हजाराचा मकसद जे आहे हे फसवणारे लोक येऊ राहिलेले. तर ह्या फसवणाऱ्याच्या वरतीच मी बोलू शकतो. सत्तार बायला देतो. सत्तार बाय कोकणामध्ये जे आहे पंधरा वीस हजाराला जागा देऊ राहिलेले.
मित्रांनो, कोणी असे फेक न्यूज टाकतात पन्नास हजार भरा आणि गुंठा नावावर करून घ्या, हा चुकीचा विषय असतो. आणि दुसरा विषय, माझा एक लातूरचा मित्र आहे, पाठीमागल्या दोन दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता, तो ऑटो चालवितो आणि दहा दहा रुपये घेऊन ऑटो चालविणारा व्यक्ती दोन लाख रुपये देऊन तो फसला गेला होता तळेगाव दाभाडेमध्ये. तो व्यक्ती माझा युट्यूब बघून तो माझ्याकडे आला, त्याचे दीड लाख परत भेटलेले. तो एक गुंठा घेण्यासाठी एक गुंठा घेण्यासाठी आमच्याकडे आला. आता तो दोन तीन दिवसामध्ये बुकिंग घेणार आहे. त्याच्या अडचणीनुसार त्याची गाडी लावलेली आहे सध्या शोरूम मध्ये.
ना तोच व्हिडिओ अपलोड केलेला आहे, सांगा त्यांना.
आता तो व्हिडिओ तुम्हाला दुपारनंतर भेटल आणि भेटल तुम्हाला, तो बघा.
नाही आता आहे लावलेलं.
तो ऑटोवाला स्वतः व्हिडिओ मध्ये तुम्हाला सांगल की मी दोन लाखामध्ये फसल्या गेलो होतो, तर त्याला आपण दीड लाख परत मिळवून दिले, आता पन्नास भेटायचे राहिलेले आहेत. तर असे काही बरेचसे लोक आहेत जो सेल झालेले आहेत ते प्लॉट दाखवितात. तर ते असे व्हिडिओ बघूनच हे पण लातूरचे माझे मित्र आलेले आहेत, इंजिनियर आहेत आणि ह्यांनी पण एक गुंठा बुक करायसाठी आलेले आहेत. तर मित्रांनो, असं फसल्या गेल्या आमचा कुठला व्हिडिओ फेक नसतो. आणि सत्य परिस्थिती डायरेक्ट तुम्ही ऑफिसला या. ऑफिसला आल्यानंतर व्हिडिओ बघून तुम्ही थांबू नका, डिटेल माहिती घ्या. डिटेल माहिती घेतल्यानंतर तुम्ही प्लॉट बघून तुमच्या इच्छेनुसार बुक करा. असं नाही की आम्ही म्हणतो तुम्हाला बुकिंग घ्या.
आणि ऐका ना, अजून अजून एक आपल्या बरोबर दादा आहे, त्यांना पण विचारू की हे जे जाहिराती आणि हे जे भरपूर असे आजूबाजूला ते पोस्टर दिसतात लाईटीच्या खांबावर पन्नास हजार रुपये गुंठा वगैरे, तर दादा तुम्ही सांगा जरा काय असतो ते तुम्ही.
ते असे जे पोस्टर लावतात पन्नास हजार रुपये गुंठा हे वगैरे, हे फेक न्यूज असतात. हे काय खरं नाही आहे. खरं ते खरंच असतं. हे सगळं फार काय आहे ते हे फेक न्यूज लावलेल्या जातात, हे लावतात आणि गरिबांची खेळतात. एखादा माणूस जातो, काही दोन पैसे परिस्थिती नसती, कसं तरी करून तो जमा करून भरतो. ते भरल्याच्या नंतर त्याला मग हे झटके भेटतात. आताच भाऊ बोलले की एकाकडे दोन लाख रुपये राहिले होते, त्यांनी पण असंच फसवलं, कसं तर त्यांनी दीड लाख रुपये काढून दिले, आता पन्नास हजार रुपये बाकी आहेत. तर माझं एवढंच म्हणणं आहे की अशा फेक न्यूजला तुम्ही बळी पडू नका. दादांशी संपर्क साधा आणि त्यांच्याशी भेट करून घ्या, तुम्हाला सगळं काही सत्य भेटेल.
मित्रांनो, खरेदी खत करण्यासाठी एक गुंठ्याला तीस हजार रुपये खर्च होतो, तर तुम्हाला पन्नास हजारामध्ये कोणी गुंठा देईल का हे पहिलं खात्री करून घ्या.
बरोबर.
हा विषय कसा आहे समजून घेण्याचा आणि डोक्याचा आहे. आमचा व्हिडिओ बघून तुम्ही स्वतः आहे ना, स्वतः प्लॉट बघा.
हा गॅस भरायचा असेल.
असं नुसतं व्हिडिओ बघू नका, प्लॉट बघा. प्लॉट बघितल्यानंतर मग खात्री करून तुम्ही बुकिंग करा. हे आमच्या कासिमभाईचा जो व्हिडिओ असतो कधी फेक नसतो.
मंडळी, आपण इकडं सीएनजी भरायला थांबलेले, तर साहेब आता साहेबांना पण प्रश्न विचारू, हाय वेळ तुमच्याकडे पण वेळ आहे, तर सर तुम्ही पण ह्या क्षेत्रामध्ये साहेब बघायला गेले थोडं, तर तुम्हाला काय वाटतं सर, हे लोक जे जाहिराती वगैरे लावतात, भरपूर अशा जाहिराती दाखवतात, तर ते
नाही नाही या जाहिरातीला या जाह अशा जाहिरातींना बळी पडू ब- पडूच नये. आता कसं आहे, आमचं आता सध्याला म्हणजे करिअरची सुरुवात आहे आणि हे अशा जाहिरातीला बळी पडतात लोक की थोडीफार सेविंग करायची आणि अशा जागी इन्व्हेस्ट करायचे, मग नंतर मग ते जागा पण भेटणार नाही आणि पैसे पण आपल्याकडे राहणार नाही. तर मग असे जेन्युइन जे आहेत यांच्यासारखे जसे की त्यामध्ये इन्व्हेस्ट करून ते आपला काहीतरी प्रॉफिट होईल समोर जाऊन किंवा आपली इन्व्हेस्टमेंट जो आपला पैसा आहे तो चांगल्या जागी लागावा, हे असंच अं, यांनी काम पुढं चांगलं ठेवत राहावं, हेही शुभेच्छा आहे त्यांना.
साहेब आम्ही पस्तीस वर्षापासून हेच काम करू राहिलेले आणि लोक पण हेच बघतात, बरोबर ना सर?
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. पस्तीस वर्ष झाले यांची चांगली सर्व्हिस आहे आणि गरिबांच्या पाठीशी उभा राहणारे व्यक्ती आहेत.
तर ह्याचा लाभ घेण्यात यावे, हेच माझं नम्र विनंती आहे.
ब बिलकुल बिलकुल साहेब.
आणि प्रत्येकाला बघा सांगण्याची इच्छा म्हणजे गरिबाकडे पैसा नसतो दादा. ही माणसं जे आहेत ना असे आहेत की ते पाठीशी उभा राहून, आत्ताच तुम्हाला मगाशी बोललो की दोन लाख रुपयाला फसवलेल्या व्यक्तीनं तर त्यांनी दीड लाख रुपये काढून दिलेले आहेत. म्हणजे विचार करा माणसं कुठं कोण कुणाला कसा फसवतो. आता मी काय बघा, माझे काय त्यांचा परिचय नाही, मी आजच त्यांची माझी मुलाखत झाली, मी व्हिडिओ बघतो त्यांचे सहा महिने झाले. आता मी पण जागा बघायला चाललेलो आहे, माझ्या ताकदीप्रमाणे मी एक गुंठा खरेदी करणार आहे.
बिलकुल बिलकुल चालन साहेब. आणि चला सत्तार बाय, ओके एंड करू आपण.
ओके.
चला मंडळी, या लवकरात लवकर. माझा नंबर खाली दिलेला आहे, शाहिद भाऊचा पण नंबर दिलेला आहे. सगळी मंडळी इकडं जमा झालेली आहे. आपण सध्याला सीएनजीच्या इकडे आहे, तर जास्त आपण इकडे बोलू शकत नाही. तुम्ही बघू शकता सीएनजी आपण भरायला थांबलेला आहे. तुम्हाला यायचं असलं तर व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही थेट मला संपर्क करू शकतात किंवा शाहिद भाऊला संपर्क करू शकतात. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. जाऊ दे ना दादा.
हम्म.